बरं, लवकर घ्या उचलून.
ही पण मला बाजूला कर.
माईला पहिली घेऊ दे उचलून.
होय, नको बाबा. हे परत बाहेर जाणार, मग परत म्हणशील सामान आणायला गेले होते, परत उचलून घे.
<laughs>
जानूची व्हिडिओ बघितली.
ए लवकर.
सगळे आले का?
ए मम्मी.
अगं, तिला उचलायचं.
ए वडे, ते वडे, दुसरे वडे ती खात होती, ही खात होती ते वडे.
दीदी.
मला माहिती आहे ते मटणाचे नाही, कळलं का? ऐकू नको सांगू त्यांना.
ए, तुला डोळे लागले?
डोळे नाही लागले, ते खाल्ले नव्हते मी. ही मग शूट करते. आई गं.
काय आहे फालतू माईचा ओन आला.
आला का?
हा, इकडे. हा.
माझा सोपा तिथं आलाय.
इकडे दाखव. ए, बघ, ह्या नंदेने
मी ऑन the spot घेतलाय.
या नंदेने सोफा घेतला आणि ह्या नंदेने ओव्हन घेतला. दाखव, छोट्या नंदेने ओव्हन घेतला.
मी अख्खा भाऊ दिलाय.
भांडी घासायची ती पट्टा लावून काम करीती हा.
मी रोज काम, मी आता काम करून आले.
इथं कोथिंबीर साफ करायला
मी नाही करणार साफ. ती मला आवडत नाही.
मिरची ती देठ काढ.
नको. सुनेने काम केलं पाहिजे.
नाही नाही, दोघी जणी कशाला आल्यात? त्यातली एक समजू शकते पण
आम्ही काम करणार
पार्टनर मध्ये मला कशाला?
नाही नाही, नाही. माईला समजू शकते, पण तुम्ही
मी अशी मी पण आहे.
आम्ही मसाले भात केलेला आहे. सगळे आम्ही गॅलरीमध्ये बसलेलो आहे. बाहेर पसारा होईल, कारण कोण आलं वगैरे तर. वास्तुशांती आहे आमच्या घराची आज, उद्या उद्या आहे. तर आम्ही गोडवाला मिरची, लोणचं, पुलाव, गुड्डी वाढत आहे सगळ्यांना आणि पल्लू पापड वगैरे आणले.
Next start.
चालू लोणचं.
नको. Next plate.
सगळ्यांनी बघा रे इकडे. मस्त गॅलरी आणि हे बघा बाजूलाच रोड मस्त इथे. हा व्ह्यू एकदम भारी आहे. ठेव ना खाली, मी आधी लोणचं वगैरे घेते. मी पण खाली बसणार आहे. उद्या वास्तुशांती आहे. सगळ्यांना म्हटलं चला गॅलरीमध्ये बसूया आपण.
हा, चालेल.
हाच व्ह्यू मी टाकत असते.
नाही, बरोबर ना चार.
कसे काय?
आपण तिघीच.
या जेवायला आम्ही सर्व बसलेले आहे.
गॅलरीमध्ये.
आणि मला टेकायला जागा भेटली.
माई सोनी दिसत.
सोनी नाही दिसत आहे.
जानू कुठे दिसते?
लय तोंड आले तिला.
वास्तुशांतीसाठी पाहुणे आलेले आहेत.
तिकडे दोघींची चालली माझ्या नावावर.
उद्या वास्तुशांती आहे. गुड्डी झोपली, या बसले.
कोण पाय.
इकडे मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. ए जानू कुठे? बघ, जानू झोपली. जानूचं लग्न आहे. आणि इकडे माई झोप. अरे माई कुठे गेली? रात्री 1:30 वाजता दरवाजाला तोरण लागत आहे.
ते काढा ना ते.
मस्त फुलं भरलेले आहेत. गॅलरी वगैरे धुलेली आहे मस्त आता.
सगळं उद्या उद्या.
<laughs> माई रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि गाड्या कुठे कुठे चालू आहेत बाहेरचे. बघा गाड्या खूपच चालू आहेत कारण ना हां पुढे गेले. 1:30 वाजले तरी पण लोक झोपलेले नाही.